नमस्कार मंडळी, थंडीची चाहूल आता लागायला लागलेली आहे आणि या कुडकुडणाऱ्या थंडीमध्ये काहीतरी गरमागरम खावंसं आणि प्यावंसं नक्कीच वाटतं. म्हणूनच आज आपण थंडी विशेष पारंपरिक पद्धतीने माडगं करणार आहोत. पचायला हलके आणि तेवढेच पौष्टिक देखील आहे. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर माडगं करण्यासाठी एका पॅनमध्ये 1 किलो कुळीथ आणि मूठभर मटकी घालून मंद ते मध्यम आचेवरती छान डाग लागेपर्यंत भाजून घेऊयात. हे कुळीथ सहजपणे बाजारामध्ये उपलब्ध असतात. आता काही भागामध्ये कुळदालाच हुलगे देखील म्हटलं जातं. तुमच्याकडे काय बोलतात ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हुलग्याला हलकीशी उग्र अशी चव असल्यामुळे ते भाजून घ्यावे, त्यामुळे अजिबात माडग्याला उग्र अशी चव येत नाही. काही भागामध्ये उडदाचं देखील माडगं केलं जातं. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचं माडगं केलं जातं ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सतत परतत 10 ते 12 मिनिटं छान मी हुलगे भाजून घेतले. भाजायला लागले ना हलकासा घरभर त्याचा वास येतो. कुळीथ व्यवस्थित भाजले नाही ना तर काय होतं, माडग्याला हलकासा कच्चट असा वास येतो. म्हणूनच मी सांगितल्याप्रमाणे हलकासा डाग लागेपर्यंत हे कुळीथ मध्यम आचेवरती 10 ते 12 मिनिटे छान भाजून घ्यावेत. आता हे भाजून घेतलेले कुळीथ पूर्णपणे थंड करून आपण गिरणीतून बारीक असे दळून आणणार आहोत. आता कमी प्रमाणामध्ये तुम्ही हे कुळीथ भाजणार असाल ना तर मिक्सरला बारीक वाटून घेतले तरीही चालेल. मी किलोच्या प्रमाणामध्ये हुलगे भाजून घेतल्यामुळे गिरणीतून बारीक दळून नंतर ते एअर कंटेनर डब्यामध्ये भरून 6 महिने स्टोअर करून ठेवणार आहे. तर माडग्याला छान तिखट चव येण्यासाठी मी त्यामध्ये साधारणपणे 2 हिरव्या मिरचीचे तुकडे आणि 4 ते 5 लसणाच्या कुड्या घालून छान खलबत्त्यामध्ये वाटून घेते. माडगं किती करणार आहात ना त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. कुळीथ भाजून घेतल्यामुळे पीठ अजिबात खराब होत नाही. एअर कंटेनरमध्ये भरून ठेवलं ना तर आरामात 6 महिने टिकले जाते. हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला आता मी गिरणीतून दळून आणलेल्या पिठापैकी पोह्याच्या चमच्याने 4 चमचे पीठ एका बाउलमध्ये घालून घेते. कुळीथ गिरणीतून दळून आणताना नेहमी आपण चपातीला ज्याप्रमाणे गहू दळून आणतो ना तसे बारीक दळून आणावेत. मिक्सरमध्ये कुळीथ वाटणार असाल ना तर 1 ते 2 वेळा ते पिठाच्या चाळणीने चाळून घ्यावं. आता त्यामध्ये साधारणपणे अर्धा पेला पाणी घालून व्यवस्थित पीठ मिक्स करून घेऊयात. अजिबात मिक्स करताना पिठाच्या गुठळ्या होता कामा नये. पिठाच्या गुठळ्या झाल्या ना तर माडग्यामध्ये देखील ह्या पिठाच्या गुठळ्या तशाच राहतील.
जवळपास मी 3 लोकांसाठी या ठिकाणी माडगं करत आहे आणि मला खात्री आहे हे कुळथाचं माडगं तुम्ही एकदा करून पाहिलं ना तर प्रत्येक वर्षी कराल. बॅटरमध्ये गुठळ्या झाल्या नसल्यामुळे छान एकसंध असं या ठिकाणी माडग्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. चला तर लगेच आता आपण माडगं करून घेऊयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 चमचा साजूक तूप, पाव चमचा जिरे आणि तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा आपण तुपामध्ये छान परतून घेऊयात. ठेचा छान परतल्यानंतर चिमूटभर हळद व्यवस्थित परतून घेऊन नंतर त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घेऊयात. आता ह्या माडग्यासाठी जे आपण साहित्य घेतलं ना ते खूप मोजून मापून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. पाणी घालून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून आता आपण मोठ्या आचेवरती या पाण्याला छान उकळी काढून घेऊयात. माझ्या मुलीला तरी हे हुलग्याचं माडगं प्रचंड असं आवडतं. हुलग्याच्या पिठाबरोबरच आज मी त्यामध्ये एक सिक्रेट जिन्नस घालणार आहे. आता ते तुम्हाला पुढे पाहिल्यानंतर कळेलच. आता पाण्याला छान उकळी आल्यानंतर गॅसची आच पूर्णपणे मंद करून त्यामध्ये एक मूठभर गव्हाच्या पिठाची शेवई घालून घेऊयात. माडग्यामध्ये शेवई घातल्यामुळे चव देखील अप्रतिम अशी येते. आता तुमच्याकडे शेवई नसेल ना तर तुम्ही थोडासा शिजवलेला भात किंवा सुरुवातीला आपण जेव्हा पाणी उकळायला ठेवलेलं होतं ना त्यामध्ये भिजवलेले थोडेसे तांदूळ घालून ते शिजवून घेतले तरीही चालेल. लगेच त्यामध्ये मी जे सुरुवातीला आपण हुलग्याचं बॅटर तयार करून घेतलेलं होतं ना ते घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाण्यामध्ये कुळथाचं पीठ टाकल्यानंतर पहा अजिबात एकही गुठळी झालेली नाही. आता व्यवस्थित मिक्स करून त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आता आपण मंद ते मध्यम आचेवरती 10 ते 12 मिनिटे छान हे माडगं शिजवून घेऊयात. माडग्याची कन्सिस्टन्सी म्हणजेच खूप जास्त माडगं घट्ट नसून हलकंसं ते पातळसर असं असतं. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी पहा छान आपलं पारंपरिक पद्धतीने हुलग्याच्या पिठाचं माडगं तयार झालेलं आहे. तर तुम्ही देखील पारंपरिक पद्धतीने मी दाखवल्याप्रमाणे नक्की एकदा हुलग्याचं माडगं करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता काही भागामध्ये माडग्यामध्ये दूध टाकून देखील ते माडगं पिलं जातं, परंतु माझ्या घरामध्ये हे असंच गरमागरम माडगं प्रचंड असं सर्वांना आवडतं. एक सांगायचं राहिलंच, हे माडगं केल्यानंतर गरमच माडग्याचा आस्वाद घ्या. पूर्णपणे थंड झालं ना हवी तशी अजिबात माडग्याला टेस्ट येत नाही. तर तुम्ही देखील नक्की ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका.
बेलची घंटी वाजवल्यामुळे जेव्हा मी रेसिपी अपलोड करते ना, तेव्हा त्या रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळतं. माझी रेसिपी पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.